नमस्कार श्रोते हो, मी Archana Ravindra Shirke Mauli kathakathanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आपण ऐकत आहोत एक भाकर तीन चुली, लेखक देवा झिंजाड. सोमवारचा बेल्ह्याचा बाजार असल्यानं लोक बाजाराहून घरी परतत होती. रंग्यासोबत बेल्ह्याहून आलेला एक माणूस लिंबाच्या पारावर येऊन गप्पा हाणीत बसला होता. नारळाची शेंडी चुरगाळून चिलमीत भरायचं रंग्याचं आवडतं काम सुरू होतं. अंगणातून सरपणाची मोळी डोक्यावर घेऊन जाणाऱ्या पारूकडं पाहून त्यानं हसून सांगितलं, पाहुणं ही बघा, मी म्हणलो होतो ना ते हेच सनांग हाय बरं का, हीच ती पारू. तो पाहुणा तिच्याकडं पाहत म्हणाला, चांगलं हाय सनांग, आवडली आपल्याला ही पोर. पारूचं त्याच्या बोलण्याकडं अजिबात लक्ष नव्हतं. ती तिच्या कामात होती. बसल्या बसल्या त्या दोघांची काहीतरी हळूहळू बोलणी चालू झाली. पारावर बसून चिलमीच्या झुरक्यासोबत पांडबाही त्यांच्या गप्पांमध्ये सामील झाला. धुरपदा सूप सारवीत बसली होती. घरात जाताना तुळसानं बाहेर बसलेल्या पाहुण्यांकडं माणसांकडं पाहिलं आणि ओळखीचा माणूस वाटेना म्हणून ती तशीच आत गेली. बाळशीरामनं बैलांना बांधतानाच पाहुण्याला रामराम घालून सहज विचारलं, कोण्या गावचं पाहुणं म्हणायचं? वडगावचे. काय आडनाव? जगताप, पाहुण्यांना सांगितलं. रंग्यानं बाळशीरामकडं बघत बघत पाहुण्याला सांगितलं, ह्यो पारूचा बाप, आपल्या शब्दाबाहेर नाही. बाळशीरामनं बापाचे शब्द ऐकल्यावर त्याच्या मनात शंकेची पाल चुकली. नक्कीच लग्नाच्या संबंधी काहीतरी शिजत असल्याची त्याला खात्री पटली. तो बैल बांधून पारावर जाऊन बसला. बापाशी बोलताना त्याची जीभ रेटेना, तरीही त्यानं धाडस करून विचारलंच, मागणं बिगणं आलंय का काय मीरासाठी? वय, पण मिरीसाठी नाही, पारूसाठी आहे. हवेत धूर सोडत चिलीम पाहुण्याकडे देत रंग्या प्रौढी मिरवत बोलला, अरे पण. असं म्हणून पाहुण्यादेखत वाद नको म्हणून बाळशीराम स्वतःला आवरत तिथून उठून वैरण आणायला घरामागं गेला. वाळलेल्या वैरणीसारखं पारूचं भविष्य त्याच्या काळजाला बोचत होतं. डोळे भरून येत होते. लेकीच्या नशिबात अजून किती वनवास लिहून ठेवलाय देव जाणे. एवढ्या लहान वयात लग्न लावून दिल्यानंतर एका महिन्यातच निम्म्या आयुष्याचं दुःख तिच्या वाट्याला आलं होतं. तिनं ते सहन केलं होतं. कुणालाही न सांगता सगळं भोगलं होतं.
कुऱ्हाडीनं वैरण तोडता त्याचं मनही वैरणीसारखंच आतल्या आत तटातटा तुटत होतं. वेळ वैरीण झाली होती. गरिबी पाचवीला पुजल्यामुळं पोटच्या लेकीला शेळ्या मेंढ्यांसारखं कसायाच्या दावणीला द्यावं तसं नवऱ्याच्या तावडीत द्यावं लागलं होतं. या अपराधी विचारांचा काहूर सांभाळत बैलांना वैरण टाकून तो घरात गेला. मनातली घालमेल तुळसाला सांगितली. तिच्या मनातली काळजी चुलीच्या जाळाच्या उजेडात चमकली. चांगुनाकडं मोगरी आणायला गेलेली पारू घरात आली. तिच्याकडं पाहून दोघांनीही विषय बदलला. काय म्हणली ग चांगुना? तुळसानं विचारलं. काय नाही ग, परत लवकर माघारी आणून दे मोगरी असं म्हणली. पाहुण्याला जेवायला वाढलं. हावरी घालून हरभऱ्याचं कोड्यास केलं होतं. भाकर चुरून बिरून रंग्यासोबत पाहुणा जेवला. रात्री मुक्काम करून सकाळी हात पाय तोंड धुवून तो त्याच्या गावाला निघून गेला. पारूचं लग्न जमवलेलं रंग्यानं घरात सगळ्यांना सांगून टाकलं. पारूच्या उरात पुन्हा भीतीची कळ उसळून आली. तिच्याकडं बघतच तुळसा धाडसानं पण खाली मान घालून विचारू लागली, मामनजी याक विचारू का? नको विचारू. अव पण. इचार, पण त्वा काय बी खुसपाट काढलं तरी बी म्या मातूर त्यांना दिलेला सबूत मागं घेणार नाही, एवढं नीट ध्यानात ठेव. नाही म्हणलं, आधीच्या येळाला पोरीचं जसं हाल झालं तसं पुन्यांदा नको व्हाया. म्हणजे तिचं वाटूळ व्हावं असं वाटतंय का मला? त्यावर बाळशीराम काळजीनं म्हणाला, अरे पण थोडा निवाळ मनाने विचार करायला पाहिजे. कुठं लई वय झालंय तिचं. दोघांकडेही वर खाली बघतच रंग्या त्यांच्यावर खेकसला. असं वय झालं नाही? अरे हिच्या एवढ्या पोरी पोटूशी आहेत शिर्के मळ्यात. तसं नाही पण. पण बिन काय नाही, पारूचं लगीन झाल्याबिगर मीराचं होणार नाही, एवढं लक्षात ठेव. तसं पाहिलं तर लोकरीतीप्रमाण तिचं लगीन लावता येत नाही, तरी बी मुरळी म्हणून देवाला सोडण्यापरी सगळ्या लोकांचा विरोध पत्करून मी हे करतोय ते तिच्या भलासाठीच करतोय का नाही मला सांगा बरं. पण मामनजी, ह्या बारीला आम्ही आमच्या डोळ्यांनी पोरगा बघितल्या बिगर लगीन जमू देणार नाही, तुळसा धाडस करून बोलली. तुळसाचा असा पवित्रा पाहून रंग्या मनातच चिडला. खरं तर जे घरातला कर्ता पुरुष म्हणून बाळशीरामनं बोलायला पाहिजे ते त्याची बायको बोलली होती. म्हणून तुळसाकडं पाहून तोही अवाक झाला. रंग्या तिला शिव्या द्यायला लागला, पण बाळशीरामनं तुळसाची बाजू उचलून धरली. धुरपदामध्ये पडून बोलू लागली, सूनकाटानी सुनवानीच राहावं, उगाच पुरसावानी बाया मागं सारून सासुऱ्यासमोर उभ्याने मुतू नाही.
आत्याबाई, तुम्ही काही बी म्हणा, मला मारा झोडा, पण ह्या येळाला मातूर पोरगा बघितल्या बगर आम्ही लगीन काय होऊ देणार नाही म्हणजे नाही. तुळसा तिच्या मतावर ठाम राहिली. हे ऐकून रंग्या उठून तुळसाच्या जवळ गेला. हात उगारून तिला दम देऊ लागला. अय कुत्रे, लगेच उठायचं, तपलं चंबू गंबाळ आवरायचा आणि निघायचं तुया माहेरा. अरे पण एक डाव पोरगा दाखवायला काय अडचण हाय आम्हाला? बाळशीराम तुळसाच्या बाजूनं उभा राहिला. तो त्याच्यावर एक जळजळीत कटाक्ष टाकत खेकसून म्हणाला, अरे म्या सुधीक पाहिलं नाही तर तुला कुठून दाखवू? आणि जर तुला पाहायचा असल पोऱ्या तर तू बी निघ घराबाहेर तुया बायकोला घेऊन. चाल उठ, निघ इथून बाहेर. पावसाळ्याचे दिवस सुरू होते. वावधान सुटलं होतं. अशा वेळी लेकरांना घेऊन बाहेर कसं पडायचं असा प्रश्न दोघांनाही सतावीत होता. बाळशीरामचं मन म्हणत होतं, आत्ताच्या आत्ता इथून निघून जावं आणि जिकडं वाट फुटल तिकडं जाऊन पोट भरावं. तिकडंच एखादं गरिबाचं घर बघून पोरीचं जमवून टाकावं. तुळसाही विचारात पडली होती. रंग्या तंबाखू मळीत मळीत दोघांकडं बघत बसला होता. कुणीच काहीच बोलत नव्हतं. त्यानंतर 2 दिवस घर शांत राहिलं. पारूनं हे सगळं ऐकलं होतं. तिच्या काळजीत दररोज नवनवीन भर ह्या ना त्या कारणानं पडतच होती. चिंता करावी तरी किती ह्याच विचारात ती गुरफटून गेली होती. एक एक दिवस ढकलीत ती जगत होती. नागपंचमीचा दिवस होता. सगळे झोका खेळत होते. खेळता खेळता भांडण जुंपली. मीरा पळत पळत घरी येऊन सांगू लागली, आये आये, अगं त्या नकुशीची आन अक्काची लय काळवण चालू आहे. तिने अक्काचं डोकंच फोडलंय. अरे माझ्या देवा, असं म्हणत तुळसा उठून मीराच्या मागं पळतच निघाली. नकुशी आणि पारू डोक्याची केस पकडून जोर जोरात मारामारी करत होत्या. तुळसानं दोघींना बाजूला केलं, तरी दोघींची धुसफूस चालूच होती. दोघी एकमेकींवर धावून जातच होत्या. पारुशाचा चीक जखमेवर घालून तुळसानं सर्वात आधी पारूच्या डोक्यातलं रक्त थांबवलं. बाकीच्या बाया जमल्या. त्या तुळसा रागा रागानं विचारू लागली, एवढं मारीतवर तुझं डोळं फुटलं होतं का काय? नकुशीची आई पदर खोचून टोचून बोलली, तू या देखण्या दिव्याला जप आधी, कायला माया पोरीच्या नादी लागती ग? पारू केविलवाणी बघत रडत उभी होती. ती तुळसाला सांगू लागली, अगं आई, ही नकुशी ना मला झोक्यावर बसून देईना, वरून पांढऱ्या पायाची आणि काळ्या कपाळाची म्हणली.
तुळसाच्या काळजाला चटका लागून गेला. तिच्या डोळ्यात आभाळ गोळा झालं. काय बोलावं तेच तिला सुचना. तिच्या नशिबाला झालेल्या खपल्या अशा कुणी काढल्या की तिला खूप वाईट वाटायचं. दररोज कुणी ना कुणी पारूला घालून पाडून बोलतच होतं. ती बिचारी ऐकून घेत होती. पण आज असं अचानक काय झालं की ज्यामुळे पारूची आणि नकुशीची भांडणं झाली, ह्या प्रश्नानं तिला घेरलं. पारू हुंदक्या आवरत सांगत होती, अगं आई, आणि ती मला म्हणली की त्वा तुया नवऱ्याला मारून टाकलंय आणि इकडं माहेरा येऊन गुण उधळती. तुळसाच्या रागाचा पार आणखीनच चढला. ती नकुशीला शिव्या देऊ लागली. नकुशीची आईसुद्धा तुळसाला आडवं तिडवं बोलून अजून जास्त दुखावू लागली. शेवटी तुळसानंच माघार घेतली आणि पारूला हाताला धरून घरी आणलं. पाटा चांगला धुवून घेतला. त्यावर हळकुंड वाटून डोक्यातल्या जखमेत हळद भरली. भावंड तिच्या भोवती गोळा होऊन तिला समजावू लागले. रंग्याच्या तोंडाचा पट्टा चालूच होता. ह्या पापाच्या पित्र्याला लवकर लोकाच्या हवाली करा, असं म्हणत पारूच्या जखमेवर मीठ चोळू लागला. थोड्या वेळानं तुळसा आणि बाळशीराम रानात निघाले. सोबत फक्त पारू, सहादू आणि मीरा होते. वावरातला काँग्रेस उपटायचं काम चालू होतं. छोटे छोटे ढीग करून ठेवायचं काम तुळसा आणि दोन्ही लेकी करीत होत्या. बाळशीराम ते ढीग बांधावर नेऊन टाकीत होता. पोरी थोड्या लांब असताना तुळसानं बाळशीरामला नकुशीचं जे जे पारूला बोलली ते ते सगळं सांगू लागली. त्याच्या काळजाला अनकुचीदार दगड लागल्यासारखं झालं. काँग्रेससारखं त्याचं तोंड कडूजार झालं. येणाऱ्या वादळी आणि घातकी पावसाची चिन्ह त्याच्या डोळ्यात चमकू लागली. तो हताशपणे म्हणाला, म्या काय म्हणतोय, काय करावा त्या वडगावच्या सोयरिकीबद्दल? अव लगीन तर आज नाही तर उद्या करावंच लागल. आणि आपण जर नाही केलं तर तुमचा बाप पोरीला मुरळी म्हणून घरातून हाकलून देईल. आपल्या पोरीनं तरी कवर लोकांचं टोमणं सहन करत जगायचं. बर, मग मी काय म्हणतोय, मी उद्याच जाऊन येतो वडगावला आणि येतो घरदार बघून. अव पण मामांजीला समजलं तर? त्याला कोण देतंय समजून? झाडं पाडायला म्हणून जातो आणि तसाच येतो एनकुरी भरून. बर, मग चांगली चौकशी करा ह्या बारीला. पोरीचं नको काही वाईट वकट व्हायला. रात्र कशीबशी झोपली. सूर्य नव्या आशेनं उगवला. बाळशीराम सकाळी खांद्यावर कुऱ्हाड टाकून झाडं पाडायच्या कामाला पठारवाडीला जातो म्हणून डोक्याला पटका गुंडाळून निघाला.
झपझप पावलं टाकीत तो अळकुटीचा रस्ता सोडून घारखिंडीच्या गायरानातून वडगावच्या रस्त्याला लागला. जाताना चारंग बाबाच्या पाया पडला. त्याला गावात कधी जाईल असं झालं होतं. वडगावात गेल्यावर तिथल्या दर्ग्यातल्या कबरीवर डोकं ठेवून लेकीच्या सुखासाठी त्यानं दान मागितलं. दर्शन घेऊन बाहेर पडल्यावर त्याला मोराच्या पिसासारखं हलकं वाटलं. बाहेर येऊन त्यानं एका माणसाला जगतापांचं घर कुठं आहे म्हणून विचारलं. पण इथं तर जगतापांची लई घरं आहेत, तुम्हाला नेमकं कुठलं घर पाहिजे असं त्यानं विचारल्यावर बाळशीरामला ते नेमकं सांगता येईना, कारण बापाला न विचारताच तो गुपचूप तिकडं गेला होता. जगताप वस्तीकडे बोट करीत एकजण सांगू लागला, ती बघा, ती जगताप वस्ती, गावच्या खालच्या अंगून डोंगराच्या कडेला. त्या माणसांचा आभार मानून बाळशीराम मग त्या दिशेने चालू लागला. चालता चालता तो मनात विचार करीत होता की नेमकं कोणच्या घरात जाऊन विचारायचं की तुम्ही आमची पोर पाया गावडेवाडीला आलता का म्हणून. असा विचार करत असताना जोराचा पाऊस आला आणि तिथल्याच एका घराच्या ओसरीच्या आडोशाला तो थांबला. तिथल्या माणसानं कुठलं पाहुणं म्हणून विचारपूस केली, पाणी दिलं. बाळशीरामनं कारण सांगितलं. तेव्हा तिथल्या माणसानं माहिती दिली, इथं काय कोणच्या पोऱ्या लग्नाचा नाही बा, बहुतेक खालच्या वाडीतल्या इट्टल जगतापाचं घर असेल बा ते. बाळशीरामला थोडा धागादोरा सापडल्यासारखं झाल्यानं त्यानं आतुरतेने विचारलं, कसं काय हाय व ते घर आणि पोरगा? आसामी मोठी हाय, दोन भाऊ आहेत. धाकट्याची पहिली बायको बाळंतपणात वारली, आता मागून दुसरी केली. थोरल्यानंही 3 लग्न केलती, पण. बाळशीरामनं पटका काढून गुडघ्यावर ठेवीत काळजीच्या स्वरात विचारलं, पण काय व? पण त्याची बी पहिली बायको डोंगराहून पडून वारली, दुसरीला नाग चावला आणि तिसऱ्या बायकोला याड लागले आणि त्यातच ती बी मेली. म्हणून आता चौथी करायची आहे त्या पोराला, वंशाला दिवा पाहिजे म्हणून. एक मोठा श्वास घेत बाळशीरामनं विचारलं, बर, पण पोरगा कसा काय हाय स्वभावाला, वागणुकीला, येसन बिसन काय हाय काय? पोऱ्याचं वय जास्ती आहे पण स्वभावाने चांगला हाय. बाकी चुलत भाऊ आणि पुतणे बितणे काय स्वभावाने म्हणावं एवढी चांगली नाहीत. वरचेवर नुसती वादावादी चालू असती या. चालायचंच, भाऊ बनकी कोणला चुकली आहे नाही का? बाळशीराम समजुतीनं बोलला. त्याला ही माहिती मिळाली खरी, पण थोडी रुखरुखही लागली. पहिल्या वेळीही पारूला पन्नासी लागलेल्या नवऱ्याच्या गळ्यात बांधली होती आणि आताही तसाच असला म्हणजे पोरीचं वाटूळच व्हायचं आपल्या, असा विचार करीत असतानाच समोरून येणाऱ्या बैलगाडीकडे पाहत ज्याच्या घरी पावसात आसरा घेतला तो माणूस म्हणाला, बघा.
आता आपुनी ज्याचा इशय काढला होता ना, त्यो पोऱ्याच गाडी हाकीत इकडं येतूय. पाऊस थोडा उलगडला होता. बाळशीरामच्या मनातलं वादळ थांबलं होतं. समोरून येणाऱ्या खटार गाडीकडे बसलेल्या पोराकडे बघण्यात तो गुंग झाला होता. गाडी जसजशी जवळ येत होती तसतशी त्याच्या मनाची तगमग वाढत होती. तो एकदाचा घराजवळ आला. बाळशीराम गाडीजवळ गेला. बैल जाग्यावर उभी राहिली. राम राम झाला. कुठलं पाहुणं, काय काम बीम सगळं सांगून ओळख बिळख पटली. पोरगा चांगला वाटला. पोराचं वय जरी जास्त असलं तरी शरीरानं मात्र तसा अजिबात वाटत नव्हता. बाळशीरामला आनंद झाला. सगळी हकीकत कधी एकदा तुळसाला सांगतोय असं त्याला झालं होतं. येताना आतुर झालेल्या पायांचा वेग घरी परततानाही दमून सुद्धा दुपटीनं वाढला होता. चिखलानं चपला जड झाल्या होत्या, पण मन हलकं झालं होतं. चपला हातात घेऊन भरभर पावलं टाकत गायरान गाठलं होतं. चिखलानं नडग्या पोटऱ्या आणि धोतर माखलं होतं. दिवसभरात जाऊन येऊन 18 किलोमीटरची पायपीट करावी लागली होती. पोराला वाईट म्हणावं असं त्याच्यात काहीच नव्हतं. एकंदरीत भरल्या घरात लेक जाईल, उपाशी तर मरणार नाही. आपल्यापेक्षा तर घरची परिस्थिती 100 पटीनं बरी असल्यानं सोयरीक करायला काहीच हरकत नाही असं त्याच्या मनानं पक्कं ठरवलं होतं. आभाळावरलं लाल जर्द कुंकू गारठल्यामुळं मावळतीच्या त्याच्या घरात ऊब द्यायला निघालं होतं आणि पारूचं नवं कुकू बाळशीरामच्या डोळ्यापुढं गर्द रविबिंबासारखं तरळू लागलं होतं. त्याच आनंदात तो होता. खंत एकच उरली होती, ती म्हणजे फक्त वयाची. कारण पारूचं वय होतं 14 आणि होणाऱ्या नवऱ्याचं वय होतं 40. जवळजवळ बाळशीरामच्या वयाएवढा नवरदेव असल्यानं त्याचं मन तळ्यात मळ्यात होत होतं. तर दुसऱ्या बाजूला पारूच्या आयुष्याच्या काळजीचं ओझं थोडंफार तरी कमी होईल या विचारानं त्याला हलकं वाटत होतं. तो भरभर चालत होता. लेकीच्या भविष्यासाठी बाळशीराम दिवसभर उपाशी तपाशी राहून एक दिवसात फार मोठी पायपीट करून घरी परतला. गेल्या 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 त्यानं तुळसाला शोधलं, पण ती तोवर रानातून आली नव्हती. घरात बसलेल्या पारूकडं तो आनंदानं पाहू लागला. तिच्या डोक्यावरून हात फिरवून काळजाच्या तुकड्याची काळजी मिटली असं तो त्याच्या स्पर्शातून जणू काय सांगत होता. बाळशीरामनं दिवसभराची सगळी धावपळ रात्रीच्या कानात गुपचूप सांगितली. रात्र विचारात सरली. पारूच्या काळजीनं अंथरूण फक्त झोपलं. त्यावरचे चारही डोळे पारूच्या भविष्याशी मुक्या मुक्या अंधारात बोलत राहिले. पारूच्या नवीन संसाराची स्वप्न रंगवीत राहिले.